नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
आम्ही आलेलो आहे आता निफाड तालुक्यामध्ये द्राक्ष बागेच्या जी गोड छाटणी आहे त्याच्या अगोदर माल टाकण्यासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल बेसल डोस, म्हणजे जमिनीतील घातक बुरशा कमी करून जमिनीतील अपटेक वाढवण्यासाठी कार्य करतं आणि जमिनीत दुय्यम अन्नद्रव्य कमी झालेले असतं, कॅल्शियम फॉस्फरसयुक्त, तर ते पुरवठा करण्यासाठी आपल्या कंपनीचे बायो NPK जे PSB, KMB, ZSB grade, त्याच्यानंतर नीम पावडर, त्याच्यानंतर बोनोमिल पावडर, त्याच्यानंतर मायक्रोरायझायुक्त बायोपॉवर 6G+ असं 8 गोण्यांचा आपण एकरी डोस दिलेला आहे द्राक्ष बागासाठी. तर आपले जे मोगल साहेब आहेत, तर त्यांनी गेल्या वर्षी 5 एकर उन्हाळ कांद्याला वापरलेलं होतं आणि उन्हाळी कांद्याला त्यांना रिपोर्ट असा आला की तुम्हीच सांगू शकता की आज तुमच्या गावातले आहेत, तुम्ही काय सांगू इच्छिते की तुम्ही आता कांद्याची चाळ पाहिलेली, तर दरवर्षी त्यांचे कांदे टिकत होते का असे?
दरवर्षी त्यांचे कांदे अजिबात टिकत नव्हते.
हां हां
यंदा इतका कांदा मस्त आहे, बेस्ट आहे आणि एक नंबर कांदा आहे. तर कांद्याचे चाळीमध्ये एक पण कांदा आम्हाला सडकाली दिसलेला नाहीये.
आणि कांदा चाळ लोड आहे.
एकदम लोड मध्ये, नाही ते ह्या टायमाला आमचे चाळे ना एकदम पूर्ण खाली झालेले राहते. आणि सडक आणि निम्मी अर्धे कांदे आम्ही फेकले जातोय.
म्हणजे बसून जायचे. तर साहेबांना रिपोर्ट आल्यामुळं साहेबांनी आता आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीच्या 8 गोण्यांचा बेसल डोस घेतला आहे द्राक्ष बागेसाठी, ही जी गोडे छाटणी आहे त्याच्यासाठी.
हो,
तर आता तुम्ही काय सांगू इच्छिते की गेल्या वर्षी जे 5 एकराला आपल्या कांद्याला वापरलं उन्हाळ कांद्याला, तर आता त्यांच्याकडे एक चाळ फुल लोड झालेली आहे, म्हणजे अजून शिल्लक आहे माल.
हो.
तर आज बाजार पण चांगला आहे आणि आजची तारीख आहे 10/9/2024, बरं का. तर आजच्या तारखेपर्यंत कांदे कधी टिकलेले नाही त्यांचे आणि त्यांना रिपोर्ट आला म्हणूनच त्यांनी आता हा एवढा माल घेतलेला आहे, बरं का.
दुसरा स्टॉक
तर ते म्हणे आता जर आपल्याला बागाला पण रिपोर्ट आला तर आपण सगळं बागाला पण वापरणार आहेत. आणि मनीष भाऊ मोगल यांनी घेतलेला आहे त्यांचे भाऊबंद असल्यामुळं, आणि ते चालू वर्षी पण आता जवळजवळ 10-15 एकराला उन्हाळी कांद्याला घेणार आहेत.
घेणार.
हां, तर रिपोर्ट चांगला आला, तुम्ही प्रत्यक्ष कांदे पाहिलेले आहेत.
हो, प्रत्यक्ष.
तर आता आम्हाला आहे ना त्या चाळीवर घेऊन चला, आम्ही चाळीचा परत एक व्हिडिओ बनवतो. आमचं Jay Kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल वर जा, यूट्यूब चॅनलवर बघा की असे अनेक शेतकऱ्यांचे आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत की त्यांना चांगले रिपोर्ट काढून दिलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद, नमस्कार.